जाणावा असा उपदेश जगद्गुरु तुकोबारायांनी तुम्हा आम्हा सर्व वारकऱ्यांना या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो आहे. आणि जगद्गुरु तुकोबाराय सोळाव्या शतकामध्ये सांगतात की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने शब्दांचीच शस्त्र यत्न करू, शब्दची आमुचे जीवीचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. हा उपदेश सुद्धा संत तुकोबारायांनी केलेला आहे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी ज्या पांडुरंगाची सेवा केली त्याच पांडुरंगाच्या आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे दाखल होत आहेत. मढे झाकुण्या करीती पेरणी, कुणबियाची वाणी लवल आहे. हे कुणब्याचं श्रेष्ठत्व जगद्गुरू तुकोबारायांनी आपल्या अभंग गाथेमध्ये वर्णन केले आहे. आणि देवाकडे, पांडुरंगाच्याकडे त्यांनी म्हटलं होतं, बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभेची असतो मेलो. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी सेवा केलेल्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील देहूमध्ये या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि थोडं थोडंसं सहकार्य करा आपण.
दर्शन घेऊन बाकीचे आता थोडं बाहेर जा, दर्शन घेतल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर बाहेर जा.
त्यांचं दर्शन. मनोजदादा जरांगे पाटील हे देहूला दर्शनासाठी दाखल झालेले आहेत.
आदरणीय मनोज जरांगे आणि पाहतोय की पांडुरंगाचं दर्शन या ठिकाणी पाटील घेत आहेत आणि अशी सर्व दृश्य आहे सध्या देहू येथली आहे. सुंदर ते थान रूपे विटेवरी करकटावरी
पांडुरंगाच्या चरणी मनोजदादा जरांगे पाटील हे लीन झालेले आहेत, दर्शन घेतलेले आहे आणि माता रुक्मिणी आणि पांडुरंगाचं दर्शन घेऊन पांडुरंगाला मनोजदादा जरांगे पाटील हे पुष्प अर्पण करतायत, पुष्पहार अर्पण करतायत. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की.
जगद्गुरु तुकोबारायांनी अनेक अभंग लिहिले आणि गाथांच्या माध्यमातून आमचा माथा जाग्यावरती आणण्याचं काम जगद्गुरु तुकोबारायांनी केलेलं आहे.
थांबा, गडबड करू नका. देहू संस्थांच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत. फोटो घ्या, फोटो घ्या, ठीक व्हिडिओ फोटो.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन manoj jarange patil हे या पांडुरंगाच्या मंदिरातून आता बाहेर पडतायत आणि बाजूला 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 एक मिनिट, एक मिनिट. उतरले दादा इथून इथून उतरले.
चला खाली, चला चला खाली, ए, चला खाली, खाली चला, चला खाली.
चल. चला.
हे सर्वांनी जागा द्या पुढं.
चला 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 ताई. हा चला.
हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. काय करू नका, काय करू नका.